शिक्षक मतदारांचा पाच हजार भाव, पाकिटं जप्त. नाशिक विधानपरिषद मतदारसंघात राडा, दोघे ताब्यात. लोकसभा निवडणुकांवेळी काही मतदारसंघात पैसे वाटल्याचा आरोप प्रत्यारोप होत होता. पोलिसांनी काही मतदारसंघातून रोकडही जप्त केली होती. आता विधानपरिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. राज्यातील चार विधान परिषद मतदारसंघात निवडणूक होत असून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी उद्या मतदान होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून मतदानाची तयारी सुरू असून राजकीय नेते मंडळी गाठीभेटी आणि प्रचारात दंग आहेत. दरम्यान येवल्यात मतदारांना पैसे वाटप करताना पोलिसांनी उमेदवार विवेक कोल्हे यांच्या समर्थकांना ताब्यात घेतले. त्यामुळे राज्यात राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी अवघे काही तास उरलेले असताना नाशिकच्या येवल्यात शिक्षकांना मतदानासाठी पैसे वाटप करण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच पोलिसांनी विठ्ठल नगर परिसरात मतदारांना पाच हजार रुपयांचे पाकीट देताना कोल्हेंच्या समर्थकांना पकडले आहे. विशेष म्हणजे यावेळी पोलीस देखील उपस्थित होते. पैसे वाटप करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. पैसे वाटप करणारे कार्यकर्ते हे उमेदवार विवेक कोल्हे यांचे कार्यकर्ते असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.